नमस्कार, माझं नाव अंजली रामचंद्र वलकर, राहणार सवादे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. माझे शिक्षण पहिली ते सातवी जिल्हा परिषद शाळा सवादे इथे झालंय. अकरावी ते बारावी विक्रमगड हायस्कूल इथे झालंय. जेव्हा मी कॉलेजला जायची तेव्हा मला वर्दीमध्ये असलेले पोलीस दिसायचे. तेव्हा मला वाटायचं का आपण पण पोलीस होऊ शकतो. बारावीनंतर माझा मित्र सागर चुंबले यांनी मला पूर्ण माहिती दिली आणि जिजाऊ पोलीस अकॅडमी येथे मी ॲडमिशन घेतली. काही दिवस मी तिथून जाऊन येऊन करत होते. घरची परिस्थिती नसल्यामुळे मला ते इतकं नव्हतं. मी आणि माझे बाबा निलेशजी भगवान सांबरे साहेब यांना जाऊन भेटलो. त्यांनी आमची राहण्याची आणि खाण्याची सोय केली. दोन वर्ष मी मोफत प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती निघाली. त्यामध्ये मी मुंबई पोलीससाठी फॉर्म भरला. पहिले मैदानी चाचणी झाली, त्यामध्ये मला पन्नासपैकी सत्तेचाळीस मार्क्स मिळाले. नंतर लेखीमध्ये सुद्धा मला चांगले मार्क्स मिळाले. रिझल्ट आला आणि मी उत्तीर्ण झाली होती. मीच नाही तर पूर्ण गाव आनंदात होतं, कारण मी सवादे गावची पहिलीच पोलीस होती. हे सगळे श्रेय जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक निलेशजी भगवान सांबरे व माझे आई बाबा यांच्यामुळे शक्य झालं.